लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सुप्रिया सुळे ह्या दोन दिवस उत्तर महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. दौऱ्यावर असताना त्यांच्याकडून उत्तर महाराष्ट्रातील मतदारसंघांमध्ये कार्यक्रम घेतले जात आहेत. दरम्यान दिंडोरी येथील जवळके गावातील आरोग्य केंद्राचे उद्घाटन सुप्रिया सुळे यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. यावेळी व्यासपीठावर लावण्यात आलेल्या बॅनरवर विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांचा फोटो असल्यानं अनेक चर्चांना उधाण आलेलं आहे. राष्ट्रवादी congress शरद पवार गटाच्या कार्यक्रमात नरहरी झिरवाळ यांचा फोटो झळकल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. विधानसभेचे उपाध्यक्ष आणि अजित पवार गटाचे नरहरी झिरवाळ यांचा फोटो शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यक्रमात झळकल्यानं अनेक चर्चा होऊ लागलेल्या आहेत. दिंडोरी मतदारसंघ हा नरहरी झिरवाळ यांचा मतदारसंघ आहे. दरम्यान जवळके येथे सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत आज कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमासाठी लावण्यात आलेल्या बॅनरवर नरहरी झिरवाळ यांचा फोटो असल्यानं आगामी काळात नरहरी झिरवाळ यांची राजकीय वाटचाल नक्की कुठल्या दिशेनं होणार याबाबत मतदारांमध्ये आता संभ्रम निर्माण झालेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.